रेव्हिन्यू डिपार्टमेंट को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड रत्नागिरी या संस्थेचा शतक महोत्सवी समारंभ रत्नागिरी येथील सावरकर नाट्यगृह येथे उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था श्री सोपान शिंदे, तालुका उपनिबंधक सहकारी संस्थेचे साहेबराव पाटील, अपर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे, प्रांताधिकारी जीवन देसाई, पतसंस्थेचे chairman Surendra Bhoje, vice chairman Abhijit Shette, संस्थेचे सचिव महेंद्र गुरव यांच्यासह संचालक मंडळ, महसूल कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तहसीलदार लांजा श्रीमती लोले मॅडम करण्यात येणार आहे. पुढारी या वृत्तपत्राच्या वतीनं अत्यंत ची आठवण काढणं, त्यांच्याप्रती आदर व्यक्त करणं ही देखील खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणूनच कार्यक्रमात पुढे जाण्यापूर्वी या संस्थेचे दिवंगत जे कोणी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य श्री जीवन देसाई सर, डॉक्टर, त्याचप्रमाणे श्रीमती साठे मॅडम. आर्थिक उलाढालीबरोबरच अत्यंत आवश्यक अशा अनेक सेवा या संस्थेमार्फत आज मोठ्या प्रमाणावर सभासद जोडणी या संस्थेमध्ये झालेली आहे. अनेकांचे आशा आहेत.
तुम्ही करा हो.
महत्त्व लक्षात येतं. आजचे फोटोग्राफर दादा, त्यांचं नाव मला माहिती नाही आहे, परंतु खरंच त्यांचंही कौतुक, त्यांनाही. त्याचप्रमाणे अपर जिल्हाधिकारी श्री यानंतर श्रीमती या शतक महोत्सवाच्या सोहळ्याच्या अनुषंगाने एक भेटवस्तू देखील आपण मान्यवरांना देतो याच्या सोहळ्याची आठवण म्हणून. यानंतर जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था रत्नागिरीचे माननीय डॉ यानंतर उपविभागीय अधिकारी श्री जीवन देसाई सर. यानंतर लांजा.
अपर जिल्हाधिकारी बर्गे सर, आदरणीय साठे मॅडम, आमचे जीवन देसाई सर, त्याच्यानंतर सोपान शिंदे सर आणि आजचे अध्यक्ष पाटील सर आणि आमच्या तहसीलदार माननीय प्रियंका ढोले मॅडम, तसेच या सभागृहात उपस्थित माझे सर्व मान्यवर, माझे सर्व सभासद, माजी संचालक, अध्यक्ष, उपाध्यक्ष, माझ्या संस्थेचा कर्मचारी वर्ग, या सर्वांना मी सप्रेम नमस्कार करतो आणि शतक पूर्तीनिमित्त सर्वांचं स्वागत करतो. आज आपण या ठिकाणी जमलो कारण की रेव्हिन्यू डिपार्टमेंट एम्प्लॉइज को-ऑपरेटिव्ह सोसायटी या संस्थेला शंभर वर्ष पूर्ण झालेली आहेत. या संस्थेची स्थापना ही तेरा फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीस रोजी झाली. संस्थेला दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शंभर वर्ष पूर्ण झाली. यासाठी आजचा हा आपला सोहळा कार्यक्रम आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. परंतु काही प्रशासकीय कारणास्तव, अडचणीस्तव त्या ठराविक दिवशी न घेता आज आपण या ठिकाणी हा कार्यक्रम पार पाडत आहोत. संस्थेला शंभर वर्ष पूर्ण होऊन सुद्धा संस्था आता एकशे एकव्या वर्षात पदार्पण करीत आहे. त्याचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आपण एकत्र आज जमलो आहोत. संस्थेने इवल्याशा लावलेल्या रोपट्याचे आज डेरेदार वृक्षात रूपांतर झाले आहे. पण या संस्थेची चळवळ, वाटचाल नक्की कशी झाली याचा थोडासा मागोवा आपण नक्कीच घेऊया. सन एकोणीसशे पंचवीस सालात जिल्हाधिकारी कार्यालयातील तेव्हाचे जे कर्मचारी आपले कोणी होते त्यांनी आपल्या वेतनातून किमान दहा रुपये रक्कम बाजूला काढून अडीअडचणी सोडवण्यासाठी कर्मचाऱ्यांच्या काहीतरी आपण केलं पाहिजे अशी एक खूणगाठ मनाशी बांधली. असे करता करता आपण एक संस्था उभारावी अशी संकल्पना सगळ्यांच्यामधून ती रुजवण्यात आली आणि ती पुढे कशी न्यावी याचा विचार करण्यात आला. त्यासाठी त्यावेळच्या मंडळींनी कठोर मेहनत पण घेतली. एक एक करत सभासद नोंदणी झाली, सभासद संख्या वाढत गेली. खऱ्या अर्थानं सभासद संख्या वाढते असं लक्षात आल्यानंतर मग लक्षात आलं की अरे बापरे, मग आपण आता सभासद संख्या वाढते तर पुढे नक्की काय करणं अपेक्षित आहे, तर मग एक संस्था काढणं अपेक्षित आहे. आणि खऱ्या अर्थानं अशा अर्थानं रेव्हेन्यू कोऑपरेटिव्ह सोसायटी आपली जी आहे ह्या संस्थेचा जन्म झाला आणि या नावातच सर्व काही सामावले असं आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं. स्वातंत्र्यपूर्व काळात पूर्वीचा रत्नागिरी जिल्हा म्हणजे आत्ताचे दोन जिल्हे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे एकत्र होते. त्यावेळचा महसूल प्रशासनातील ज्येष्ठ मंडळींनी एकत्र येऊन तत्कालीन परिस्थितीचा अंदाज घेऊन रक्कम रुपये पन्नास इतका निधी एकत्रित करून सोट आपली जी सोसायटी स्थापन करायची होती तिचा शुभमुहूर्त केला. सुरुवातीला संस्थेचे कार्यालय रत्नागिरी शहरातील बंदर रोडकडे जाणारे धमालीचा पाराजवळ श्री प्रमोद रेडीज यांच्या खाजगी इमारतीत चालू होते. धान्य वाटपाचा आपला एक विभाग होता, तो राधाकृष्ण टॉकीज शेजारील चौकातील खाजगी इमारतीमध्ये होता. संस्थेची जी स्थापना होती ती एकोणीसशे पंचवीस रोजी त्यावेळची झाली. त्यावेळचे जे प्रवर्तक होते म्हणजे ज्यांनी कुणी याची स्थापना केली शंभर वर्षापूर्वी, मी त्या मान्यवरांचे नाव वाचतो. केशव महादेव जोशी, जयराम कृष्णा सावंत, श्रीनिवास भुजंग सरदेशपांडे, गणपत रामजी खामकर, शिवराम विठ्ठल अंबिये, भास्कर बाळकृष्ण राजाध्यक्ष, विष्णू केशव दातार, वामन गणेश राजाध्यक्ष, सदाशिव इंद्रोजी साटम, हरी रामचंद्र आपटे, महादेव सीताराम मसूरकर, श्रीधर सखाराम आंबेकर आणि दिनकर महादेव रेगे. तर ह्या मंडळींचा नामोल्लेख केल्याशिवाय आणि यांचे ऋण व्यक्त केल्याशिवाय आपल्याला या कार्यक्रमात निश्चितच पुढे जाता येणार नाही. सन एकोणीसशे पासष्टमध्ये म्हणजे आपण संस्था चालू केल्याच्यानंतर हळूहळू आपली जशी वाटचाल होत गेली तसं काहीतरी उत्पन्नाचा सोर्स असावा या अनुषंगाने आपण प्रथम रास्त धान्य दुकान चालवायला घेतलं. त्याच्यानंतर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये आपल्या संस्थेची स्वमालकीची एक इमारत काहीतरी असणं अपेक्षित आहे. तेव्हा त्यावेळच्या संस्था चालक जे मंडळी होते अनेक विचार एकंदरीत बांधला, सर्वजण एकत्र आले. निधीची तरतूद कशी असावी, दोनशे रुपयापासून सुरुवात केली, निधी एकत्र जमवला, खूप अडचणी आल्या. मग पुन्हा काय करायचं, आता आर डी सी बँक आहे जी आजही आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे आणि राहते, एक मोठा भाव म्हणून. आर डी सी बँकेकडून कर्ज घेतलं गेलं. मान्य जिल्हाधिकारी तत्कालीन तेव्हाचे होते, त्यांच्याकडे मंजूर घेऊन आज जे आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारामध्ये जी इमारत दिसते, डौलदार आपण दिसते, तर तिथे प्रथम त्या ह्याचा मुहूर्तमेढ रोवली गेली. आणि खऱ्या अर्थानं जी इमारत आज आपण जिथे कार्यालय आपलं उभं आहे तिथं मुहूर्त होऊन एकोणीसशे ब्याण्णव साली त्या इमारतीचं कामकाम सु सुरू केलं गेलं.
त्याच्यानंतर संस्थेने एक दोन हजार तेरा ते चौदा या कालावधीत तेव्हाचे जे संचालक मंडळ होतं त्यांनी संस्थेचा स्वमालकीचा असा एक गाळा एक विकत घेतला. ती एक संस्थेची एक असेट निर्माण केली गेली. असं करता करता पुढील वाटचाल चालता चालता असं लक्षात आलं की संस्था आपण कर्ज देतो, कर्ज घेतो एवढ्यावरच चालू आहे. मग संस्थेला अजून उत्पन्नाचा सोर्स काय? दोन हजार दोनला सेतू संस्था अस्तित्वात आली शासनामार्फत, आणखीन ती संस्थेनं चालवायला घेतली, जी आजपर्यंत आपण अविरतपणे संस्था सेतू चालवतोय, लोकांना सेवा देतोय. दरम्यानच्या कालावधीत दोन हजार अकरा आणि बारा कृषी गणनेचं कामकाज झालं, आपण तेही कामकाज चांगल्या पद्धतीने केलं. आज आपण आधार कार्ड असेल, त्याच्यानंतर रेशन कार्डची सेवा सुविधा, जर गॅझेट आहे, अशा वेगवेगळ्या सेवा देऊन जनतेला उपकृत करण्याचं कामकाज करत आहोत. दरम्यानच्या कालावधीत संस्थेमधली जी उलाढाल आहे याच्यामध्ये आपण वार्षिक ठेव योजना आणली, त्याच्यानंतर कुटुंब कल्याण योजना आणली, ज्याच्यामुळे त्या कुटुंबाचा कोणी व्यक्ती मयत झालं तर त्याला दोन लाखाचा कव्हर देण्यात आला. याचा मला वाटतं लाभ आपल्या सात मयत लोकांनी घेतलेला आहे. आणि वार्षिक ठेव योजना आणल्याच्यामुळे संस्था ही स्वबळावरती चालवण्यास सुरुवात झाली. त्याच्यामुळे आपण जी काही कर्ज वाटप करतो आहोत त्याला निश्चितपणे कर्ज वाटप जे वितरण आहे ते आपण स्वबळावर करण्यासाठी सुरुवात केली. पुन्हा एकदा आर डी सी बँकेचा उल्लेख करणं अतिशय आवश्यक आहे. आपल्याला स्वबळावर चालवण्यापूर्वी जो काही निधी पुरवला गेला कर्ज स्वरूपात ते आर डी सी बँकेनं पुरवलेला आहे. त्यांचा आजही आपल्यावर तेवढाच विश्वास आहे आणि चांगल्या पद्धतीनं विश्वास दाखवत आपण ही सुद्धा तो सार्थ ठेवलेला आहे. त्याच्यामुळे आर डी सी बँकेचं सुद्धा या ठिकाणी मी विशेष कौतुक हे करतो. संस्थेचा थोडक्यात लेखाजोखा मांडण्याचा प्रयत्न करतो. आपलं भाग भांडवल आजचं जे आहे ते सहा कोटी एक लाख पंचावन्न हजार आहे. संस्थेची गुंतवणूक जी आपली आहे ते चार कोटी एकतीस लाख आहे. सभासद कर्ज वितरण जे केलेलं आहे आपण ते अकरा लाख अकरा कोटी बावीस लाख केलेलं आहे. आणि एकंदरीत लाभांश देण्या आपण जो देतोय तो बारा पॉईंट पन्नास टक्के एवढ्या अनुषंगाने आपण लाभांश देत आहोत. म्हणजे पूर्वीच्या मंडळींनी जे करून ठेवलेलं आहे त्याच्यात उत्तरोत्तर वाढ करत पुढे पुढे जाण्याचा मार्गक्रमण केलेला आहे. त्याने जो वारसा दाखवला आहे तोच पुढे वाटचाल आपण करत आहोत. अशाच पद्धतीनं आजच्या कार्यक्रमाचं नियोजन करताना मी तर असं म्हणेन की ही माझी पूर्वजांची पुण्याई होती आणि माझं सौभाग्य आहे या शंभर वर्षात मला चेअरमन पदाचे ही संधी मिळाली आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्व सभासदांचे, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचे ऋण व्यक्त करतो. शतकपूर्ती सोहळ्याच्या निमित्तानं म्हणजे ज्या मंडळीने विशेष सहकार्य केलेलं आहे, माझे सर्व संचालक मंडळ असेल, त्याच्यानंतर विशेष मार्गदर्शन जे मला मिळालं आमच्या मंचेकर मॅडम, माझे उपाध्यक्ष कार्यक्रमाचं नियोजन करताना माननीय आपण एक समिती नेमली होती, शिवलकर रावसाहेब असतील, दीपक चव्हाण असतील, कमलेश लाड आमचे असतील, ह्या कमिटी आमची नेमली होती. त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन करून दिलं, आम्हाला मार्गदर्शन केलं. त्याच्यामुळे थोडंसं कार्यक्रमाचं नियोजन करताना बी आम्हाला हातभार लागला, थोडंसं सोयीचं गेलं. त्याच्यानंतर माझे सर्व रास्त धान्य दुकान चालक, माझा सेतूचा सर्व स्टाफ, त्याच्यानंतर जो माझा सोसायटीचा प्रॉपर स्टाफ आहे, म्हणजे आमचे गुरव असतील, लोटणकर आहेत, पूनम शिंदे मॅडम आहेत, याच्यात अतिशय चांगलं केलं काम त्या मंडळीने केलेलं आहे. विशेष योगदान आमच्या गुरुवांचं आहे. त्या माणसानं टोटली इन्व्हॉल्व्ह होऊन, म्हणजे बारीक सारीक गोष्ट काय लागते काय नाही, मला वाटतं बऱ्यापैकी माणूस तो बऱ्यापैकी स्ट्रेसमध्ये होता, पण खूप चांगलं काम केलं आहे. आणि विशेष सहकार्य म्हणजे जी माझी जबाबदारी होती की बऱ्यापैकी माझे उपाध्यक्ष मित्र आहेत आमचे अभिजित शेट्टी, यांनी बऱ्यापैकी पार पडलेले आहेत. बाकी अन्य बारीक सारीक नियोजनात लक्ष घातला तो आमच्या संचालिका पावसकर मॅडम, नीलाक्षी पारकर, नेहा कांबळे, पाप्या विलणकर, किरण पिलणकर, सूर्यकांत नाचनकर आणि स्मरणिका आपण जिचं प्रकाशन करणार आहोत ती छापणं, त्याबाबतचा जो मजकूर आहे याकरता अजित पिलणकर आहेत आमचे, त्यांनी सर्व कामकाज ते पाहिलेलं आहे. पुन्हा एकदा शतक पूर्तीनिमित्त सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आपण माझे दोन शब्द ऐकून घेतलेत त्याच्याबद्दल धन्यवाद देतो. पुन्हा एकदा थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
आज आपण इथं या संस्थेला शंभर वर्ष म्हणजे मला वाटतं cooperative societies registrar Bombay Presidency यांनी तेरा फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीसला या संस्थेचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. त्याचं एक सर्टिफिकेट दिलेलं आहे. सहकाराच्या बाबतीत म्हणजे एम्प्लॉईजनी ज्या वेळेला सुरुवातीला एकोणीसशे पंचवीसमध्ये त्यावेळेला सहकार हा तसा महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये तेवढा रुजलेला नव्हता. त्या काळामध्ये एखादी संस्था चालवणं किंवा त्याच्यामध्ये कोणतंही काय काय म्हणतो खंड न पडता आपल्या ह्या सर्व कर्मचाऱ्यांनी जे योगदान दिलेलं आहे तर ते खरोखर जे जे त्यावेळेचे जे अध्यक्ष जे संचालक मंडळ असतील ज्यांनी आपली नोकरी सांभाळून हे जे काम केलेलं आहे तर त्यांचं खरोखर आपण आज शंभर वर्ष आहे ना त्यांच्यासाठी आपण एक मिनिट उभा राहून आपण एक त्यांना श्रद्धांजली द्यायला पाहिजे. कारण त्यांचं त्यांनी हे संस्था एक रोपटं होतं ते आज वटवृक्षामध्ये रूपांतर केलेलं आहे आणि तुमच्या हातामध्ये त्यांनी सोपवलेलं आहे. करत असताना याच्यामध्ये सुरुवातीला ह्याची जी कल्पना किंवा काय होती याचा बेसिक हेतू किंवा मोटो जो म्हणतो आपण की कसं होतं की एखाद्या सर्व आपण संस्था स्थापन करणं कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी वेलफेअर सोसायटीज असं याचं थोडक्यात त्यावेळेला स्वरूप असणार आहे. म्हणजे एखाद्या कर्मचाऱ्यावरती किंवा आपण लक्षात घ्या कोणतेही नैसर्गिक आप संकट येतं कुटुंबामध्ये, एखाद्याचं निधन होतं किंवा अपंगत्व येतं, अकाली मृत्यू होतो, तर त्यावेळेला त्यांना कोणतीही मदत करणं किंवा हे करणं याच्यातून पुढं ही संस्था असं करत करत त्याच्यातून मला असं सांगण्यात आलं म्हणजे अध्यक्षांनी भाषणामध्ये सांगितलं की सुरुवातीला आपण रेशन एक थोडंसं प्रॅक्टिकली व्हायबल होण्यासाठी किंवा संस्थेचं उत्पन्न वाढीसाठी रेशन दुकान चालू केलं, त्यानंतर सेतू चालू केलं, मध्ये कॅन्टीनचे फोटो आहेत. संस्था अशीच माझ्या सगळ्यांना शुभेच्छा आहेत. संस्थेचं हजारो वर्षपर्यंत संस्था राहावी. आमचा जो आत्ता फोटो काढला तो हजारो वर्षात दाखवला जावा <laughs> अशी मी शुभेच्छा व्यक्त करतो. फक्त एक मला नोंद करायची आहे की आपल्याकडं भूसंपादन म्हणजे मी साताऱ्याला असताना भूसंपादनला होतो, त्यावेळेला दोन दोन तीन तीन महिने पगार मिळायचा नाही. मग तिथं तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी किंवा तिथल्या वेलफेअर सोसायटीने अशी व्यवस्था केलेली आहे की ग्रँट येत नाही. तुम्हाला माहिती आहे फेब्रुवारीपर्यंत किंवा सहा महिन्याची ज्यांनी भूसंपादनला काम केले त्यांना माहीत असेल, कर्मचारी असतील किंवा अधिकारी असतील. तर काय होतं, ग्रँट येत नाही, दोन दोन तीन तीन महिने पगार मिळत नाही. तर असं तिथं साताऱ्यामध्ये असं होतं की वेलफेअर सोसायटी किंवा आपल्या ह्याच्यामधून कल्याणकारी योजनेमधून पंच्याहत्तर टक्के पगाराच्या जी नेट तुमची देय रक्कम आहे त्या देय रकमेच्या पंच्याहत्तर टक्के रक्कम चेकने तुमच्या त्या कर्मचाऱ्याला दिली जायची आणि नंतर तुमचा पगार आल्यानंतर ते पगारातून वसूल केली जायची. म्हणजे ही एक मला वाटतं तुम्हाला जर शक्य असेल कर्मचाऱ्यांना तर एक कसं होतं माहिती आहे का, अगदी वर्ग चारचे कर्मचारी किंवा हे आहेत किंवा काय सगळ्यांचंच आहे. मी सुद्धा डेप्युटी कलेक्टर असताना साताऱ्यामध्ये त्या योजनेचा लाभ घेतलेला आहे, कारण पगारात दोन दोन तीन तीन महिने व्हायचं नाही, खायचं काय हा विषय होता. त्यामुळं मला एक ही विनंती करावीशी वाटते. तर ह्या संस्थेचा सगळ्यांना शुभेच्छा देतो, सर्व कर्मचाऱ्यांना हजार वर्ष किंवा मी म्हणतो त्याच्यापेक्षा चंद्र सूर्य असेपर्यंत संस्था अशी कार्यरत राहावी आणि चांगल्या याच्यामध्ये हे ऑडिट वर्गमध्ये राहावी. सर्वांना शुभेच्छा देतो. मला इथं बोलवलंच, बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.
महसूल विभाग आहे तोपर्यंत आपली संस्था निश्चितपणे आहे. आपली संस्था अशी अमरत्व घेऊन आलेली आहे. पण एक विचार करा की शंभर वर्ष झाल्यानंतरही आपल्या संस्थेचे सभासद किती आहेत? एक सातत्याने आपण त्र्याऐंशी पासून आजपर्यंत नऊ टक्क्यावरून आज पंधरा टक्क्यापर्यंत डिव्हिडंड द्यायचा प्रथा आपण पूर्ण, प्रघात आपण पूर्ण केलेला आहे, चालू ठेवलेला आहे. पण आपण मध्यंतरी भोजे साहेबांनी जे काही प्रास्ताविक केलं त्याच्यामध्ये एक शब्द ऐकला, आम्ही रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे आभारी आहोत. कशासाठी? तर आम्ही त्यांच्याकडून सीसी घेतो. आपण शासकीय सेवक आहोत. निश्चितपणे प्रत्येक विभागाची कर्मचाऱ्यांची संख्या कमी होत चाललेली आहे, त्यामुळे आपलं भागभांडवलही पाहिजे तेवढ्या प्रमाणात उभं राहत नाही.
आपले जे पगार आहेत, आपल्या ज्या ठेवी आहेत, आपल्या ज्या गरजा आहेत, ह्या सगळं पूर्ण करण्यासाठी, भागवण्यासाठी आपल्याला बँकेच्या कर्जाची गरज भागते. एक थोडंसं आर्थिक गणित आपण मांडायला पाहिजे की बँकेकडे आपण किती शेअर्स ठेवतो, बँकेचा व्याजदर किती आहे आणि त्या व्याजदरापेक्षा एक टक्का नफा ठेवून, उत्पन्न ठेवून आपण सभासदांना कर्ज वाटप करतो. मित्रो, सहकार कायद्याविषयी बोलण्यासारखे भरपूर आहे, चळवळीविषयी बोलण्यासारखे भरपूर आहे. योगायोग असा आहे की हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित झालेलं आहे आणि ह्या वर्षाचा थीम खूप चांगली आहे, बोलकी थीम आहे, cooperative build a better world. चांगलं जग सहकारी संस्था निर्माण करतात. आपण आपलं जग जे आहे, आपली संस्था जी आहे, ती संस्था चांगली करण्यासाठी सहकाराच्या माध्यमातून हा झेंडा आपण शंभर वर्षापूर्वी उचलला, तो आता आपल्याला चालू ठेवायचा आहे. पण चालू ठेवत असताना आपली संस्था सुदृढ कशी राहील याच्यासाठी आपल्याला काही निर्णय घ्यावे लागतील आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे सक्रियता, सभासदाची सक्रियता. सक्रियता म्हणजे काय? आम्ही संस्थेकडून कर्ज काय घेतो? कारण आम्हाला आमच्या पतपेढीतून झटकेपट कर्ज मिळतं आणि इतर पतपेढीपेक्षा, इतर बँकेपेक्षा कमी व्याजदराने कर्ज मिळतं, म्हणून आम्ही कर्ज घेतो. आमच्या पगाराच्या तारणावर कर्ज आहे, आम्हाला बाकीचे तारण द्यायची गरज नाही, कागदपत्रांची आम्हाला अडचण नाही. पण आम्ही ठेव ठेवायचं म्हटलं की ज्या ठिकाणी ठेवीचा व्याजदर जास्त मिळतो अशा ठिकाणी आम्ही ठेवी ठेवतो. हा विचार जरा बदलायला पाहिजे. माझ्या संस्थेमध्ये जी संस्था मला चोवीस तास कधीही, देसाई साहेबांना आम्ही आता चर्चा करत होतो, मी एका पगारदार पतसंस्थेचा सभासद आहे, आमच्या जिल्ह्याची पतसंस्था आहे, विभागाची पतसंस्था आहे. इतकी संस्था सुटसुटीत आहे, कारभार एवढा सुटसुटीत आहे की त्याला जर आज काही इमर्जन्सी आली तर फक्त फोन करायचा, चेक तुमच्या दारी येतो. आणि आता जर आपण पाहिलं असेल की आता ऑनलाईन युग आहे, डिजिटल युग आहे, तुमच्या अकाउंटलाही पैसे लगेच जमा होतात आणि नंतर मग बाकीचे सोपस्कार पार पाडले जातात. एवढी बांधिलकी जर तुम्ही आणि मी जपायची असेल तर संस्थेचं हित पाहिलं पाहिजे आणि संस्थेच्या प्रती आपली निष्ठा, आर्थिक निष्ठा ठेवली पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्याला सक्रिय सहभाग घेतलाच पाहिजे. ठेवी किती आहेत असा मी प्रश्न या ठिकाणी विचारणार नाही. मी आपल्याला या ठिकाणी विचारप्रवण करेल की तुम्ही संस्थेमध्ये काय देता, तुम्ही वेळ देता, तुम्ही ठेवी देता, ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. आपण सगळे चोवीस तास महसूल विभाग म्हटलं की चोवीस तास आपण कामाला जुंपलेला असतो, त्यातला काही वेळ आपण संस्थेसाठी दिला पाहिजे. निश्चितपणे संस्थेने सुरुवातीपासून आजपर्यंत सामाजिक उपक्रम केलेले आहेत. रेशन धान्य दुकान असेल, सेतू असेल, सेतूबद्दल खूप काही बोलण्यासारखं आहे.
भोजे सरांना माहिती आहे, शेट्टे साहेबांना माहिती आहे आणि गुरव साहेबांनाही माहिती आहे हा काय विषय आहे. असे जे काही विषय आहेत या विषयाच्या अनुषंगाने अजून थोडंसं आपण सामाजिक उपक्रम पार पाडले पाहिजे. ते म्हणजे आपले जे पाल्य आहेत, विशेषतः आम्ही जे काही मंडळी या ठिकाणी आहोत, आम्ही एम पी एस सी मार्फत या ठिकाणी आमचं सिलेक्शन होऊन या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या पाल्यांना तुम्ही गुणगौरव करतात. मी पाहिलं आता की आपल्याकडे कुटुंब कल्याण निधी आहे, आपल्याकडे आकस्मिक निधी आहे, आपण किती पैसे कसे पुरवतो, औषधोपचारासाठी काय पुरवतो, पण आपल्या पाल्यांना शैक्षणिक कर्जासाठीची गरज फार मोठी असते. आणि ही गरज भागवण्यासाठी विशेषतः आमचे क्लास वन क्लास टू अधिकारी यांचा विचार करू नका तुम्ही, ते तुम्ही सभासदही करून घेत नाही. देसाई साहेब मला आता ते सांगत होते, तुम्ही रेव्हेन्यू विभागाची संस्था आहे, महसूल विभागाची संस्था आहे, ती अधिकारी कर्मचारी असं सेपरेशन करू नका. आपल्याकडे सभासद संख्या वाढली पाहिजे, भाग भांडवल वाढलं पाहिजे, आर्थिक व्यवहार वाढले पाहिजे. असं जर आपल्याला करायचं असेल तर आपल्या विभागामध्ये आणि सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे काही महसूल महसूल विभागात काम करतात, मग तो शिपाई असो किंवा उपजिल्हाधिकारी असो किंवा मी तर म्हणा अप्पर जिल्हाधिकारी असो, यांना आपल्याला सभासद करून घेण्याची आपल्याला आता वेळ आलेली आहे. काळाच्या ओघामध्ये आउटसोर्सिंग खूप वाढलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आपली जर सभासदांची संख्या कमी होत गेली, आपोआपच व्यवहार कमी होतील. आपोआप व्यवहार कमी झाले की त्याचा परिणाम नफ्यावर होणार आहे, उत्पन्नावर होणार आहे. त्यामुळे आपण ह्या दोन तीन गोष्टी पाहिल्या पाहिजेत. मी एक निश्चितपणे सांगेल, रायगडमध्ये मी काम केलं, आदरणीय आपले जे विभागीय आयुक्त होते डॉक्टर महेंद्र कल्याणकर साहेब, त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी एम पी एस सीचे क्लासेस आम्ही शनिवार रविवार सुरू केले होते. सगळ्यांना माहिती आहे, महसूलला तर सगळ्यांना माहिती आहे, आपण महसूल विभागातले आहोत. अशा पद्धतीने काही क्लासेस आपल्या संस्थेमार्फत आपण सुरू करायला पाहिजे. मी माझं कार्यालय ज्या रत्नागिरी जिल्हा प्राथमिक शिक्षक पतपेढी ज्या इमारतीत आहे त्या ठिकाणी दर शनिवार रविवार हे क्लासेस होतात. संस्था करत नाही, वेगळ्या पद्धतीने होतात. पण आपण आपल्या पाल्यांना पुढे कर आणण्यासाठी, त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी अशा प्रकारचे एम पी एस सीच नव्हे तर सगळ्या प्रकारच्या कोर्सेसची माहिती देण्यासाठी किमान जून जुलैमध्ये जेव्हा काही हे प्रवेशाचे विषय असतात त्यावेळेस आपण त्यांना काहीतरी हातभार लावला पाहिजे, माहिती दिली पाहिजे, त्यांना प्रोत्साहित केलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी करत असताना आज आपण ज्यांना विसरलो नाही, मला खूप आनंद आहे. मी विचारलं त्यांना आता की शंभर वर्षापूर्वी ज्या लोकांनी ही संस्था स्थापन केली, खरं सांगायचा विचार केला तर थोडासा एम पी एस सीचा अभ्यासाचा विषय आहे. एकोणीसशे पस्तीसमध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया स्थापन झाली आणि त्याच्या दहा वर्षापूर्वी आपली स्थापना झाली. विचार करा आपण किती महान आहोत, आपलं महत्त्व किती आहे आणि ज्या लोकांच्या मनामध्ये हा विचार आला ते लोक किती मोठे आहेत आणि ह्या लोकांचे उतराई होण्यासाठी आज आपण या ठिकाणी त्यांचं स्मरण केलेलं आहे.
क्षेत्रातील अत्यंत अनुभवी असं व्यक्तिमत्व डॉक्टर सोपान शिंदे सर, उपस्थित साठे मॅडम, या कार्यक्रमाचे अध्यक्ष साहेबराव पाटील, या सोसायटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संचालक आणि ज्यांच्या विश्वासावर ही संस्था शतक महोत्सवाचा टप्पा पार पाडला ते सर्व सन्माननीय सभासद. आजचा अतिशय असा आपण सर्वजणच अतिशय नशीबवान आहोत की या संस्थेच्या शतक महोत्सव कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची आणि या संचालक मंडळाचाही त्यांचं भाग्य आहे की शतक महोत्सव पार पाडताना ते संचालक म्हणून या संस्थेवर कार्यरत आहेत. कारण एखादी रिझर्व्ह, शिंदे सरांनी सांगितलं, भारतीय रिझर्व्ह बँक स्थापन होण्यापूर्वी दहा वर्ष स्थापन झालेली अशी संस्था आहे आणि आत्ताच्या काळात सहकारी संस्था चालवणे हे किती अवघड झालेलं आहे दिवसेंदिवस हे सर्वांना माहीत आहे. त्याच्यावरचे बंधनं हे देखील खूप महत्त्वाचे आहेत आणि हे सर्व बंधन किंवा कायदे नियम पाळून ही संस्था वाढवण्यामध्ये ज्या अध्यक्ष असतील, संचालक असतील, ज्यांनी ही संस्था घडवली, मोठी केली, वटवृक्षामध्ये ज्यांचं या संस्थेचं रूपांतर केलं, त्या सर्वांना धन्यवाद दिले पाहिजेत, त्यांचं कौतुक केलं पाहिजे. कारण हे दोन जिल्ह्याची ही संस्था अतिशय कार्यक्षमपणे ही इथंपर्यंत आणून त्यांनी ठेवलेली आहे. सहकारी संस्था ही त्या संचालक मंडळाच्या कृतिशीलतेवर, त्याचबरोबर सभासदांच्या विश्वासावर, कर्जदारांच्या नैतिकतेवर आणि कर्मचाऱ्यांची कार्यक्षमतेवर चालणारी सहकारी संस्था असते. आणि त्यामुळं ही जे कर्मचारी आहेत, जे संचालक मंडळी आहेत, त्यांनी स्वतःला अतिशय झोकून घेऊन, म्हणजे महसुली काम करत असताना देखील संचालक म्हणून स्वतःचा एक वेगळी भूमिका पार पाडताना त्या भूमिकेला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. कारण सोसायटीचं हित कशात आहे, संस्थेचं हित कशात आहे, त्याचा उत्पन्नाचा सोर्स कशा पद्धतीनं वाढवला पाहिजे याचा पुरेपूर विचार करून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, अगदी ते रेशन दुकान असू दे, सेतू सुविधा असू दे, त्याचबरोबर सातबारा संगणकीकरणामध्ये देखील सोसायटीनं महत्त्वाचा रोल त्यावेळी निभावला होता. त्यामुळे अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उतरून स्वतःचा आर्थिक सोर्स शोधून ही संस्था अधिक बळकट कशी होईल, आर्थिक सक्षम कशी होईल या दृष्टीनं सर्वांनीच अतिशय चांगल्या पद्धतीने विचार केला. या ही जी स्मरणिका आहे ती चाळली असता अनेक आत्ताचे जे कर्मचारी आहेत तर त्यांचं मनोगत वाचल्यावर असं कळलं की शिंदे सर, आत्ता जी रिटायर झालेली जी मंडळी आहेत त्यांची पहिली पिढी, अगोदरची पिढी, ते देखील मेंबर होती.
आता खेडसकर रावसाहेबांचं मी बघितलं, त्यांचे वडील पण वडिलांच्या सोबत ते त्या सोसायटीत जात होते. म्हणजे एखादी संस्था फक्त आत्ताच्या पुरती मर्यादित नाही, या संस्थेशी या कर्मचारी सोसायटीचं, या सभासदांचं अतिशय भावनिक कौटुंबिक असं एक जिव्हाळ्याचं नातं आहे. तर त्यामुळं हे शतक महोत्सव पार पाडताना व जे ज्या लोकांनी याला योगदान दिलं त्याचं पुन्हा एकदा आपण स्मरण करणे अतिशय आवश्यक आहे. शिंदे सर मगाशी बोलताना त्यांनी सांगितलं आणि मी दोन हजार नऊला ज्यावेळी रत्नागिरी जिल्ह्यात परिवीक्षाधीन कालावधीला होतो त्यावेळी शिवलकर रावसाहेब पण आपल्यासमोर बसले असतील, त्यावेळी त्यांना मी सांगितलं होतं की तुम्ही जे कर्मचारी नंतर नायब तहसीलदार होतात, तहसीलदार होतात, डेप्युटी कलेक्टर होतात, तर ते सभासद म्हणून राहतात. पण जे डायरेक्ट नायब तहसीलदार झालेले आहेत, तहसीलदार झालेले आहेत, डेप्युटी कलेक्टर झालेले आहेत, त्यांना शंभर वर्षात देखील अजून सभासद करून घेतलेलं नाही. तर त्याचा देखील सकारात्मकदृष्ट्या विचार करा, कारण अचानक ज्यावेळी आपल्याला पैशाची गरज भासते तर त्यावेळी एक हक्काचं ठिकाण, हक्काचं स्थान म्हणून आपण या सोसायटीकडे बघतो. तर त्यामुळं आपली जी घटना आहे किंवा ज्या आपल्या नियम आहेत त्यामध्ये बदल करून घेतले तर आपले सभासद वाढीस आणखी अधिक संख्या त्याची वाढू शकते आणि त्याचे व्यवहार देखील वाढू शकतील. आजच्या या शतक महोत्सव कार्यक्रमाला आम्हाला आमंत्रित केलं, यथोचित आमचा सत्कार केला, आपल्याशी संवाद साधण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्व संचालक मंडळ, अध्यक्ष महोदयांचा आभार व्यक्त करतो आणि संस्था अशीच पुढे अधिक आर्थिक सक्षम होऊन चालत राहावी याच शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.